आनंद दुबेजी आणि इथे आज उदयजींच्या आपण पाहतोय विभागामध्ये कार्यक्रम सुरू केलेला आहे मराठीची पाठशाळा. आणि ज्यांना ज्यांना मराठी शिकायचं आहे त्यांना मराठी शिकायला एक संधी आहे. कधी कधी नुसतं ट्रॅफिक पोलिसनी पकडलं की जाऊ दे ना साहेब बोलतात आणि तेवढंच मराठी येतं. बघा, जे सेटिंग करणारे आहेत, बिनशर्त पाठिंबा देणारे, त्यांना की मी उत्तर देत नाही. सगळ्यांना माहिती आहे ते कसं ए टीम बी टीममध्ये खेळत राहतात. नक्कीच हे मी आधी पण सांगितलेलं आहे, दोन प्रकार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जे महाराष्ट्रात मराठीचा अपमान करतात, आपल्या संस्कृतीचा अपमान करतात, त्यांना धडा हा वेगळ्या प्रकारे बसत आलेला आहे आणि तो बसत राहणार. पण अनेक लोक असे आहेत जे मराठी बोलू इच्छितात, ज्यांना मराठी शिकायची आहे किंवा बोलता नाही येत. काही काही लोक आपण पाहतो उच्चार वेगळे वेगळे असतात किंवा मराठी बोलण्याचा प्रयत्न करतात. त्यांना जर शिकायची इच्छा असेल तर आज आनंद दुबेजी आणि इथे आज उदयजींच्या आपण पाहतोय विभागामध्ये कार्यक्रम सुरू केलेला आहे मराठीची पाठशाळा. आणि ज्यांना ज्यांना मराठी शिकायचं आहे त्यांना मराठी शिकायला एक संधी आहे.
घाबरू नका, मराठी शिकूयात असं आम्हाला बॅनरवर दिसतंय.
हो,
खरं तर सोशल मीडियावरती जो काही कंटेंट पाहायला मिळतोय त्यामुळे परप्रांतीयांना सुद्धा जी भीती वाटते आहे ती दूर करण्याचा प्रयत्न केला जातोय.
बघा, जे कोणी महाराष्ट्राला आपली कर्मभूमी समजतात आणि ज्यांना कोणालाही महाराष्ट्रात प्रगती करायची आहे, कुठच्याही भाषेत आपण पाहतो, कुठच्याही राज्यात पाहतो, त्या त्या लोकल भाषेत बोलणं गरजेचंच असतं, तरच प्रगती होते. कधी कधी नुसतं ट्रॅफिक पोलिसनी पकडलं की जाऊ दे ना साहेब बोलतात आणि तेवढंच मराठी येतं. पण गंमतीचा भाग वेगळा. मला एवढंच सांगायचं की ज्यांना मराठी शिकायचे हा चांगला उपक्रम आहे आणि मराठी शिकायला संधी आहे.
मनसेकडनं वारंवार आपण जर बघितलं तर मराठीचा आग्रह केला जातो, अनेकदा मारहाणीचे प्रकार सुद्धा समोर आलेले आहेत. अशा पद्धतीने ज्या वेळेला समाजामध्ये चित्र निर्माण होतं कुठेतरी मराठी बोलताना मराठी लोकच मागे पडतात.
मला वाटतं एक महत्त्वाचं आहे, जे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी देखील सांगितलं की जास्तीत जास्त भाषा शिकणं गरजेचं आहे. तेव्हा मातृभाषा तर येणं गरजेचंच आहे आणि महाराष्ट्रात मराठी, बाकीच्या राज्यांमध्ये त्या त्या भाषा, पण महाराष्ट्रात मराठीचा आग्रह आम्ही आमच्या राज्य सरकारच्या मार्फत आपण पाहिलं असेल, सगळ्या बोर्ड्समध्ये दहावीपर्यंत मराठी कंपल्सरी केलं होतं. तसंच मराठी भाषा भवन जे ह्या सरकारने थांबवलेलं ते करत होतो. मराठी रंगभूमीचं दालन ते देखील भाजपच्या सरकारने बंद पाडले, ते सुरू केलेलं आम्ही त्यावेळी.
पण इथे मनसेचे जे सरचिटणीस आहेत त्यांनी आरोप केला की मतासाठी हा कार्यक्रम.
बघा, जे सेटिंग करणारे आहेत, बिनशर्त पाठिंबा देणारे, त्यांना की मी उत्तर देत नाही. सगळ्यांना माहिती आहे ते कसं ए टीम बी टीममध्ये खेळत राहतात.
आदित्यजी, संजना घाडींनी पक्षप्रवेश केला शिंदे गटात, कशा प्रकारे?
पाहत नाही कशा प्रकारे म्हणजे पाहतच नाही.
खरं
बघा, तुम्हाला एक सांगू, जे कोणी आमच्यासोबत थांबलेले आहेत त्यांना कोणालाही आपण पाहतोय नुसतं एकच अपेक्षा आहे की महाराष्ट्रासाठी लढत राहायचं, मुंबईसाठी लढत राहायचं. जे बेकाम असतील ते जातील.
पुन्हा एकदा पालिकेच्या निवडणुकीची तयारी तुम्ही सुरू केलेली आहे. मराठी मतं ही वाढवण्यासाठी.
पालिकेची निवडणुकांची तयारी आम्ही गेले तीन वर्ष चालूच आहे, पण भाजप काय मनस्थितीच नाही निवडणुका घेण्याच्या. आणि परत मी तुम्हाला सांगतो, आज पण प्रश्न हाच आहे ना. बघा, आज ठीक आहे, मतं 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 हा एक वेगळा विषय झाला, पण जे मतं घेऊन जिंकले असतील, माझं तर म्हणणं निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने, पण मतं घेऊन जिंकले असतील ते मुख्यमंत्री मुंबईच्या विषयांमध्ये, मग बी एस सीचा असेल, पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, कचरा कर लावतात आता, कधी आमच्याकडे लक्ष देणार आहेत मुंबई म्हणून?